CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धर्माबाद तालुका सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, मारोतीराव कवळे गुरुजी. धर्माबाद तालुक्यात सतत झालेल्या पावसामुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर आदी पिकांच्या झालेल्या नुकसानी भरपाई पोटी सरसकट आर्थिक मदत देण्याबाबतचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. धर्माबाद तालुक्यात 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर पर्यंत झालेल्या सततच्या पावसामुळे शेतातील सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर व आदी पिके उद्ध्वस्त झाली. तरी आपण 9562 हेक्टर क्षेत्र बाधित गृहीत धरले आहे. तसे न करता 100% 28,997 हेक्टर क्षेत्र पूर्णपणे बाधित झालेले आहे. सततच्या पावसामुळे शासन निर्णयानुसार नुकसान भरपाई देणे ग्राह्य आहे. या वर्षामध्ये निसर्गाच्या अवकृपेने शेतकरी महासंकटात सापडला आहे. तसेच निसर्गाच्या अवकृपेमुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट 100% खरीप पीक विमा मंजूर करण्यासाठी पीक विमा कंपनीला आदेशित करावे व धर्माबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ नुकसान भरपाई देण्याचे पत्र आज तहसीलदार यांना देण्यात आले. धर्माबाद तालुक्यात सतत झालेल्या पावसामुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर आदी पिकांच्या झालेल्या नुकसान भरपाई पोटी सरसकट आर्थिक मदत देण्याबाबतचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. धर्माबाद तालुक्यात 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर पर्यंत झालेल्या सततच्या पावसामुळे शेतातील सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर व आदी पिके उद्ध्वस्त झाली. तरी आपण 9562 हेक्टर क्षेत्र बाधित गृहीत धरलेले आहे. तसे न करता 100% 28,997 हेक्टर क्षेत्र पूर्णपणे बाधित झालेले आहे. सततच्या पावसामुळे शासन निर्णयानुसार नुकसान भरपाई देणे ग्राह्य आहे. या वर्षामध्ये निसर्गाच्या अवकृपेने शेतकरी महासंकटात सापडला आहे. तसेच निसर्गाच्या अवकृपेमुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट 100% खरीप पीक विमा मंजूर करण्यासाठी पीक विमा कंपनीला आदेशित करावे व धर्माबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे तात्काळ नुकसान भरपाई देण्याचे पत्र आज तहसीलदार यांना देण्यात आले. CT India News प्रतिनिधी कालिदास अनंतोजी, नांदेड.
बाईट चालू लाईव्ह आहे, माईक जोडले तुम्ही.
शेतकऱ्यांना सरसकट विमा मिळालाच पाहिजे.
आज धर्माबाद तालुक्यातील जे अतिवृष्टी झाली, 1 तारखेपासून सतत आज 10 तारखेपर्यंत सतत पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळं या तालुक्यातील सगळी पिकं आज पूर्णपणे नष्ट झालेली आहेत. त्यांचं पूर्ण उत्पादन क्षमता कमी झाली आहे. जे उत्पन्न यायला पाहिजे त्या पिकापासून अगदी काही ठिकाणी तर 25-30% आलेलं आहे. आणि या तालुक्यामध्ये गोदावरी काठच्या त्या दोन्ही काठच्या बाजूने या ठिकाणी बॅकवॉटरमुळं पूर्ण जमीन पाण्याखाली गेली आहे आणि जी पिकं पाण्याखाली गेली त्यांचं तर 100% नुकसान झालं आहे आणि त्या शेतकऱ्यांना एक विशेष पॅकेज देऊन त्यांना सुद्धा उभं करण्याचं काम शासनाने केलं पाहिजे. आणि बाकी उर्वरित तालुक्याला या ठिकाणी सतत 10 दिवस पाणी पडल्यामुळं आज त्यांच्या सोयाबीनच्या शेंगामध्ये कुठलं भरत नाहीत, पूर्ण शेंगा फोल जात आहेत, कापसाच्या पूर्ण बोंड गळून पडत आहेत आणि त्यामुळं बाकी उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे आणि विमा पण 100% मिळाला पाहिजे. गेल्या वर्षी या ठिकाणी काही शेतकऱ्यांना डॉकेट ID मिळालेली आहे, पण त्यांना अजून पण कुठला लाभ मिळालेला नाही. त्यांचा सुद्धा या ठिकाणी विचार होऊन त्यांना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे अशी भूमिका आमची आहे आणि त्या निमित्तानं आम्ही हे निवेदन देत आहोत. आणि हे जर नाही झालं तर शेवटी आम्हाला रस्त्यावर यावं लागणार आहे, कारण शेतकरी या ठिकाणी व्यापाऱ्याकडून कर्ज काढतो, दुकानदाराकडून कर्ज काढतो आणि आपल्या शेतामध्ये सगळं घालतो आणि त्याला जर ऐन टाइमला आज तोंडचा घास त्याच्या हिरावल्यासारखा झालेला आहे, या आसमानी संकटामुळं त्याच्या तोंडचा घास पळालेला आहे आणि म्हणून त्याला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरण्याची पाळी येणार आहे.